चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
रंग नवरात्रीचे, कर्तृत्व स्त्री शक्तीचे. श्री Devang samaj रजिस्टर Ichalkaranji यांच्या आधिपत्याखाली श्री चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व श्री चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही घेऊन आलो आहे मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही नवदुर्गा. या नवदुर्गेमध्ये आम्हाला एक अशी दुर्गा भेटलेली आहे जिने कलाक्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. तिचं नाव अमृता दिलीप फाटक. हिचं शिक्षण B Com, fashion designing diploma, sketching diploma, कथ्थकच्या पाचव्या परीक्षेची तयारी करीत आहे. तसेच तिचे इचलकरंजीमध्ये अंकुर कला आर्टचे क्लासेस घेते, डान्स कोरिओग्राफी करते. जिज्ञासा समर कॅम्पची ऑर्गनायझर म्हणून ती आठ वर्ष काम पाहते. अशी ही नवदुर्गा आपल्याला लाभलेली आहे. नमस्कार अमृता.
नमस्कार गीता.
तुझं आमच्या आम्ही नवदुर्गा या कार्यक्रमात मी सौ गीता गणेश भागवत तुझं सहर्ष स्वागत करते.
नमस्कार.
तुला कलाक्षेत्रच का निवडावं वाटले आणि यामध्ये तुला मार्गदर्शक म्हणून कोण लाभलं आणि फॅमिली सपोर्ट तुला कसा मिळाला ह्याबद्दल मला आणि माझ्या प्रेक्षकांना नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
अर्थातच. नमस्कार. सर्वप्रथम मी तुम्हाला सर्वांना नमस्कार करते. मी अमृता दिलीप फाटक. आता माझं हे कलाक्षेत्र आहे. याच्यामध्ये मी सांगू इच्छिते की माझी लहानपणापासूनचीच ही खूप आवड निर्माण झालेली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये असेल की माझी नृत्य असेल, फॅशन डिझायनिंग असेल आणि ड्रॉइंग, हे तिन्ही माझे फील्ड आहेत. त्याच्यामध्ये लहानपणापासून मी कॉम्पिटिशन्स असू देत किंवा काही पण असलं की मी पहिल्यांदा तिथे पार्टिसिपेट कर करणार म्हणजे करणार आणि तिथे नंबर हा घेणे हे माझं एकच ध्येय असायचं. त्याच्यामध्ये मी कथ्थक आता शिकते ते सौ सायली मॅम बुगाडे मॅम यांच्याकडे शिकते. त्याचबरोबर माझं जे ड्रॉइंगचं जे शिक्षण झालं किंवा डिप्लोमा झाला हा समर्थकला क्लासमधून. त्याचबरोबर माझे स्कूलचे जे सर आहेत, कडाळे सर असतील, सुतार सर असतील आणि कत्ते सर यांचं खूप मार्गदर्शन मला महत्त्वाचं मिळालेलं आहे. त्याचबरोबर फॅशन डिझायनिंगचाही डिप्लोमा मी केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा फॅमिलीचा तसा सपोर्ट फा काहीच नव्हता मला, कारण की माझी ही फॅमिली थोडीशी ऑर्थोडॉक्स म्हणलं तरी चालेल त्यावेळेला, पण आता खूप छान आहे कारण की त्यात बदल भयानक घडलेले आहेत. त्यावेळेला कसं होतं की मुलींनी हे डान्स वगैरे करायचं नाही किंवा ड्रॉइंग वगैरे ह्याच्यासाठी जास्त त्यांचं नव्हतं. तुम्ही अभ्यास करा, घरात या आणि इतकंच होतं. मग त्यात कसं व्हायचं, माझा एक छोटासा किस्सा मी खूप महत्वाचा आहे तो सांगते. मला नऊ भाऊ आहेत टोटल. त्याच्यामध्ये कसं व्हायचं, ओवाळणी यायची आपली भाऊ भाऊबीजेची असेल किंवा रक्षाबंधनाची, या दोन्हीच्या मिळून मी काय करायचे, साठवून ठेवायचे आणि वडिलांच्या माघारी मी <laughs> ड्रॉइंग क्लास जॉईन केलेला होता ऍक्च्युली. त्यातून जेमतेम तीनशे रुपये त्यावेळेला फी होती, ती अफोर्डेबल होती, म्हणजे त्या ह्याच्यातून निघत होतं माझं. मग एक दोन तीन महिने झाले, माझ्या वडिलांना ते दिसून आलं माझं चित्र. त्यांना कळेना की हे काय चाललंय, म्हणजे ते खूप छान रिस्पॉन्स देऊन गेले की त्यावेळेला हा बाबा तू हे कर म्हणून. तेव्हापासून जे त्यांनी मला रिस्पॉन्स दिलेला आहे तो आजपर्यंत टिकून आहे. आणि सर्वांनाच मी सांगू इच्छिते, आई ह्या सपोर्ट सगळ्यात महत्वाचा असतो पाठीशी, तो आईचा हात मला खूप मोठा मिळालेला आहे.
खरंच फॅमिली सोबत असेल तर आपण अशक्य गोष्ट ही शक्य करून दाखवू शकतो.
नक्कीच, येस येस.
बरोबर आहे तुझं. कलाक्षेत्रातील तुझा प्रवास कसा होता हे थोडंसं आम्हाला समजून घे.
कलाक्षेत्रातील प्रवास म्हणला तर थोडा खडतरीचा होता. म्हणजे तिथपर्यंत जाण्यासाठी मला सोडायला आणायला कोणी नसायचं. मी सायकलीवरून खूप म्हणजे स्कूल ते क्लास आणि क्लास ते ट्युशन्स असे करत करत मी खूप पूर्ण इचलकरंजीभरून फिरायचे. अर्थातच मी जन्मापासून इचलकरंजीत राहिलेली आहे, त्यामुळं आई वडील बिनधास्तपणे सोडायचे, तू जा अगदी, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मी थोडीशी नाजूक असल्यामुळे हेल्थ इश्यूज यायचे त्याच्यामध्ये, पण आता खूप स्ट्रॉंग झालेली आहे त्या बाबतीतून. पण छान प्रवास केलेला आहे मी. थोडेसे अप्स अँड डाऊन्स आलेले आहेत बरेच वेळेला, पण त्याच्यावरती मात कसं करायचं हे जे सांगणारे आपल्या पाठीमागचे हात असतात ते फार छान मिळालेले आहेत मला आयुष्यामध्ये. मग ते शिक्षक असतील, माझे घरचे असतील किंवा आपले समाज बांधव असतील, मी सगळ्यांचेच आभारी आभार मानते की इथपर्यंत मला तुमच्यामुळे पोहोचणं शक्य झालेलं आहे. गीताताई.
बरोबर आहे, कारण सपोर्ट हा खरंच खरंच खूप महत्वाचा असतो. तो घरातला असू दे, मैत्रिणींचा असू दे किंवा आपल्या समाजातील लोकांचा असू दे.
खरंच खरंच मी मुद्दामून ती इथे मेन्शन करू इच्छिते, माझा फ्रेंड सर्कल जो आहे तो पूर्णतः कलाक्षेत्रातला आहे, त्यामुळे मी इथपर्यंत फार लवकर पोहोचले असं मला वाटतं आणि अजून मला फारच वरती जाण्याची इच्छा आहे आणि होप सो की तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत असणारच आहे आणि मी तिथपर्यंत पोहोचेलच.
अरे वा. हो, नक्की जाशील आणि आमचे आमच्या शुभेच्छा सगळ्यांच्या तुझ्या सोबत असतील.
नक्की. Thank you, thank you.
तुझ्या आठवणीतील एखादा प्रोग्राम किंवा एखादा क्षण असा आम्हाला ऐकायला जरूर आवडेल.
नक्कीच नक्कीच गीताताई. सर्वात महत्वाचं सांगते की मी जेव्हा सायली मॅडमांच्याकडे कथ्थक शिकत होते किंवा अजूनही शिकते आहे, तर माझा आठवतोय एक मदुराईला प्रोग्राम झाला होता, जो अक्का म्हणून एक आमची टीचर होती किंवा आपल्या सायली मॅमच्याच गुरु आहेत त्या, त्यांच्यासोबत आम्ही मदुराईला तीन दिवसाचा फॉरेनर्स सोबत एक प्रोग्राम बनवला होता. टोटली आम्ही तो प्रेझेंट केलेला होता तिथे आणि तो इतका कौतुकास्पद होता, त्यांनाही इतकं कौतुक झालं की इंडियन लोक हे इथपर्यंत आपला छान प्रोग्राम करतात आणि सायली मॅमच्यामुळे मला इतके स्टेज मिळालेले आहेत. खरंच सायली मॅम तुमचं पण धन खूप खूप मिळाल्याबद्दल तुम्हालाही thank you.
खरंच खूप छान.
फॅशन रिलेटेड तू काही कामकाज अजून काही करतेस का?
अ, नक्कीच. फॅशन रिलेटेड कसं आहे, मी आता गरबा दांडियाचे तुम्ही बघतातच, अ, पोचते किंवा कॉम्पिटिशन्स असतात किंवा आपले स्टेज परफॉर्मन्सेस असतात, याचे कॉस्ट्युम टोटली आम्ही डिझाईन करतो.
हो हो. हम्म.
म्हणजे विथ ज्वेलरी असेल किंवा प्रॉप्स असतील, या सर्वांचा वापर माझ्या आणि स्वतःच्या लाईफमध्ये पण खूप मला फॅशन डिझायनिंगचा त्याचा यूज होतोच.
हां. अगदीच खरंच खूप तुझं कौतुक करण्यासारखं आहे, कारण मी तुझे प्रोग्राम बघितलेले आहेत.
<laughs> नक्कीच नक्कीच.
<laughs> तुला कलाक्षेत्र सोडून अजून कोणतं काय, म्हणजे कलाक्षेत्र सोडून अजून काय करायची आवड आहे की नाही?
येस, नक्कीच नक्कीच. मला कलाक्षेत्र सोडलं तर स्पोर्ट्समध्ये फार आवड आहे. म्हणजे बॅडमिंटन असेल किंवा रनिंग असेल किंवा रिले असेल, ह्या खूप गोष्टी मला अ, आवडतात.
हम्म.
म्हणजे माणसाने सतत ऍक्टिव्ह राहावं, फिजिकली असू देत, मेंटली असू देत, कुठेही असू देत.
बरोबर. हम्म.
जर एखादा मनुष्य डिप्रेस असेल तर त्याला मार्ग देतो ही कला.
कला.
कला असेल, तुमचं काहीही असेल. आता मध्यंतरीचा मी काल थोडासा तुमच्याबरोबर डिस्कस करते, एक डाऊनफॉल आला होता माझ्या लाईफमध्ये दोन हजार एकवीस पासून.
बर. हां.
पण असं होतं की मी आता काय करू, मी थोडीशी फ्रॅक्चर इंजुर्ड पण होते.
हां.
त्याच्यामध्ये असं झालं की मी आता काय करू. मग मला एक पाच वर्षाचा अंश माझा मुलगा, तो पण आहे, पण त्यावेळेला तो सव्वाच वर्षाचा होता. त्याला घेऊन मी बाहेर पडणं तर सहज शक्य नव्हतं.
हम्म.
मग त्यावेळेला मी असं ठरवलं की माझ्याकडे एक कला आहे जी मी घरी बसून पण करू शकते. तेव्हापासून माझे ड्रॉइंग क्लासेस चालू केलेत मी.
चालू झाले. हां.
त्याला सांभाळत सांभाळत मी घरामध्ये माझे ड्रॉइंग क्लासेस चालू केले आणि खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे सर्वांनी. त्यांचं पण खूप आभार मानते मी की माझ्यावरती खूप ट्रस्ट केलेला आहे तुम्ही. आणि त्याच्यानंतर जो प्रवास आता चालू आहे तो तर तुमच्या समोरच आहे.
समोर आहे. बरोबर. तू त्याही काळात कसं स्वतःला बसवून न घेता काहीतरी करत राहिलीस, याचं खरंच खूप कौतुक आहे.
नाही, खरंच माणसाने नेहमी कलेचं भुके असावं, त्यामुळे मी पण त्याचीच भुकेली आहे.
बरोबर.
अजून काय नवीन मिळतं याच्या प्रतीक्षेत मी नेहमी असते.
हम्म.
आणि कला ही माणसाला जपत राहते किंवा माणसाने पण त्याला जपून राहावं.
बरोबर. जपलं पाहिजे. कलेमध्ये प्रोफेशनल आहे का किंवा तो एक इन्कम सोर्स असू शकतो का? काय वाटतं याबद्दल तुला?
हो, नक्कीच नक्कीच. हा इन्कम सोर्स कसं होत आहे, आधीच्या काळामध्ये हा इन्कम सोर्स म्हणून बघितला जात नव्हता. फक्त एक हॉबी आहे, तेवढ्यापुरता जेमतेम शिकलं, घरचे बेडशीट्स असतील किंवा काय असतील, हे कलर करणे, ड्रॉइंग करणे किंवा कलेला म्हणजे नृत्याला पण बघा तुम्ही, ते एक नाचकाम म्हणत होते, पण नाही, आजचा काळ इतका बदललेला आहे, याच्यातून आज व्यक्ती खूप कुठून कुठेपर्यंत गेलेले आहेत.
हं. बरोबर.
इन्कम सोर्स तर आहेच, पण एक म्हणतात ना सामा आपल्या मनाची एक डिप्रेस स्थिती आपल्याला बदलण्यासाठी ही कला खूप महत्वाची आहे. आणि हो, नक्कीच आपण जितके पुढे जाऊ आणि मुलांना पण शिकवू किंवा मुलींना शिकवू, कोणीही असेल जे भुकेले आहे, त्यातून इन्कम सोर्स आपला चांगला मिळू शकतो.
बरोबर, नक्कीच. तुला काही पुरस्कार मिळाले आहेत काय?
अ, हो. अ, आपल्या समाजाचा आता गेल्याच वर्षी मला अ, रांगोळी स्पर्धेमध्ये अ, चौंडेश्वरीचा अ, जो मुंबईतर्फे राज्यस्तरीय पुरस्कार होता तो मिळालेला आहे.
हं.
त्याचबरोबर रोटरीचे असतील, लायन्स क्लबचे असतील, हेरिटेजचे आहेत, हे सगळ्या फील्डमधून म्हणजे गरबा असेल, दांडिया असेल, रांगोळी असेल, ड्रॉइंग असेल किंवा नृत्य असेल, अशा माझ्या पाचही इव्हेंट्समधून मला सगळीकडे पुर- पुरस्कार मिळालेले आहेत आजपर्यंत.
अरे वा, भरपूर पुरस्कार मिळाले आहेत वाटतं.
तीस ते चाळीस असे पुरस्कार जास्तच, पण एवढे तरी मिळालेले आहेत.
अरे वा, अभिनंदन त्याच्यासाठी तुझं.
Thank you, thank you.
कला, नृत्य, फॅशन हे क्षेत्र फक्त मुलींनीच निवडावं का?
अर्थातच नाही.
बर,
आता आपण अ, तुम्ही पाहिलेलेच आहे, तुम्ही पण एक नृत्यांगना आहातच. तर आपले पंडित बिरजू महाराज हे किती मोठे अ, शास्त्रीय नृत्यकार आहेत, कथ्थक नृत्यकार आहेत. आणि अ, आपल्या एम एफ हुसेन असतील किंवा हे म्हणजे कलेतले असतील, एक फॅशन डिझायनर्स आहेत. ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाहिलं तर सगळ्यात टॉपला जे आहेत ते जेंट्स आहेत किंवा लेडीज पण आहेत, नाही असं नाही. पण हे क्षेत्र असं नाही आहे की लेडीजनीच चॉईस केलं पाहिजे किंवा जेंट्सनी चॉईस नाही केलं पाहिजे.
चॉईस करावं.
पण आज अशी कंडिशन आहे, सगळ्यांना त्याच्यामध्ये आवड आहे. तुम्ही जस्ट डान्स बघा, इंडिया इंडियाज गॉट टॅलेंट बघा, त्याच्यामध्ये सगळे इक्वली आहेत. असं नाहीये की कुठे फक्त मुली आहेत किंवा मुलं आहेत. सर्वांनी पार्टिसिपेट केलं पाहिजे, सर्वांना तिथे चान्स मिळतो. इक्वलिटी आहे, ती इक्वॅलिटी राहणारच आणि राहिलीच पाहिजे असं मला तरी वाटतं पर्सनली.
बरोबर, बरोबर आहे. अमृता, तू अजून काही ऑर्गनायझेशन करतीस का?
हो. अ, माझा दरवर्षी अ, गेले आठ वर्ष झालं मी माझा एक समर कॅम्प ऑर्गनाईज करते.
हम्म.
तो एप्रिल आणि मे महिन्याच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांच्यासाठी ठेवलेला असतो. त्याच्यामध्ये एका बॅचला मी ऐंशी ते नव्वद मुलं असतात. अशा दोन दोन बॅचेस आपल्या बाहेर पडतात दरवर्षी. त्याच्यामध्ये आपल्या मुलांच्यासाठी मी क- लाटीकाठी असेल, ड्रॉइंग असेल, आर्ट असेल, क्राफ्ट असेल, त्याच्यामध्ये अ, बऱ्याच अ, म्हणजे खाण्यापिण्याची पण आपण सोय स्वतःहून करतो. त्यामुळे पालक इतके खुश असतात की आम्हाला तिथून द्यावं लागत नाहीये काही. आणि सर्वात महत्त्वाची वेळ म्हणजे आमची तीन ते सात असल्यामुळे पालकांना थोडंसं असं असतं ना, सुट्टीमध्ये आता मुलांना काय करायचंय रे बाबा, तर अ, इतके खुश असतात की दुपारचा वेळ आणि संध्याकाळपर्यंत इतकी मुलं छान आमच्याकडे रमतात, डान्स करतात.
हा, थोडस रिलॅक्स.
मग अ, मॅ- आमच्याशी त्यांची कनेक्शन इतकं छान बॉन्डिंग झालेलं असतं की लास्ट डेला आमचं गॅदरिंग असतं. सो त्याच्यानंतर असं असतं मुलांना की नाही मॅम, आम्हाला अजून थोडे दिवस घ्या ना, आमची सुट्टी अजून बाकी आहे. सो आम्हाला पण असं असतं की आम्ही हा बाबा आम्ही तयार आहोत, ओढ लागलेली असते.
ते एक ओढ लागून राहते ना. हा, बरोबर.
आणि रस्त्यातून कुठेही जा, एखादा जरी मुलगा किंवा मुलगी दिसली, मॅम तुम्ही भेटला होतात आम्हाला, किंवा घरी सांगत जातात मॅम आम्हाला आज भेटल्या होत्या.
ते एक फील खूप छान येते ना.
फील हा फार सुंदर असतं.
हा.
म्हणजे मी जसं माझ्या मॅमला करते की मॅम तुम्ही असं तुम्ही तसं मला लहान मुलं म्हणल्यानंतर इतका आनंद मिळतो.
हम्म.
आणि खरंच लहान मुलांच्यात राहून ना खूप स्टेबल होतो माइंड, हे मला जाणवतं.
बरोबर.
त्याच्यानंतर कसं असतं, महिलांच्यासाठी मी रांगोळीचे वर्कशॉप्स ऑर्गनाईज करत असते नेहमी. आता जवळपास माझे सात आठ बॅचेस निघून गेलेले आहेत. प्रत्येक बॅचेसमध्ये वीस ते पंचवीस किंवा दहा, जशा बॅचेस बनतील तशा आपण बॅचेस बनवत असतो. त्याचबरोबर ड्रॉइंगचे एक्झाम्स असतील त्याचे मी ऑर्गनाईज म्हणजे बॅचेस ऑर्गनाईज करत असते. असे वेगवेगळ्या पद्धतीने जे माझ्या फील्डमध्ये मला करता येईल लोकांच्यासाठी किंवा विद्यार्थ्यांच्यासाठी ते मी करत असते.
करता येईल. हा.
आणि राहिली गोष्ट कोरिओग्राफीची, तर डी के टीमध्ये असते माझी कोरिओग्राफी दरवर्षी, किंवा आपल्या समाजाचा कला महोत्सव जो इतका मोठा असतो त्याच्यामध्ये इतका आनंद मिळतो.
कला महोत्सव. हो.
म्हणजे माझ्याकडे एक वर्ष लहान मुलांचा ग्रुप होता, तोही अनुभव मी छान घेतला. त्याच्यानंतर तुमचा लेडीजचा एक ग्रुप होता, त्याचे दोन तीन मी डान्स बसवले.
लेडीजचा
म्हणजे हा प्रत्येक एज ग्रुप बरोबरचा जो माझा अनुभव खूप छान मिळालेला आहे ना, तो या कला परिवारातूनच मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मी मेन्शन करू इच्छिते, जो चौंडेश्वरी परिवाराचा आपला कला महोत्सव असतो त्यामध्ये प्रत्येक कलाकाराला आपल्या इथे महत्त्व दिलं जातं. मग तो गायक असू देत, माझ्यासारखा एक नृत्यांगना असू देत, ती आर्टिस्ट असू देत किंवा काही अभिनय असू देत, या सर्वांच्यासाठी ते आपलं स्टेज ओपनच असतं आणि सगळ्यांना सगळे सेम दिलेले असतात.
सेम.
त्याचबरोबर आमच्या ड्रॉइंग किंवा आर्ट फील्डसाठी आपण एक प्रदर्शन भरवतो, तेही खूप छान पद्धतीने भरवलं जातं दरवर्षीप्रमाणे. हटकर कोष्टी आणि आपले Devang कोष्टी असे म्हणून जो कोष्टी समाजाचा एक भरवला जातो त्यात पण मी पार्टिसिपेट दरवर्षी करते.
Devang.
सो तोही मला खूप मोठा चान्स मिळतो. ओव्हरऑल मला खूप चौंडेश्वरी परिवाराने पोटात घेतलेला आहे <laughs> असं मी म्हणेन.
एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे असं म्हणायला काही हरकत नाही बरं का.
Thank you.
<laughs> आता तुला एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न विचारते.
<laughs>
आता जे आमचं युवा आणि युवतीचं जे काम चालू आहे त्याबद्दल तुला काय वाटतं?
अरे वा, चांगला प्रश्न विचारलेला आहे. ऍक्च्युली मला स्वतःलाच बोलायचं होतं याच्याबद्दल. तर सर्वात प्रथम खूप खूप thank you युवा फाउंडेशनचे असू देत किंवा युवती फाउंडेशनचे असू देत, कारण की जेव्हा मी इथे येतच नव्हते, आपल्या समाजामध्ये जास्ती असं सुरुवातीला माझा येणं जाणं नव्हतं, त्यावेळेला सगळ्यात जास्ती महत्वाचा हात म्हणजे माझ्या पाठीमागे होता तो सायली मॅमचा होता. कारण की त्यांचा एक विश्वास होता माझ्यावरती की तू जा पुढे, तू एक तरी डान्स बसव, कोरिओग्राफ कर, बघ तू होईल तुझ्या हातून. मी तेव्हा थोडीशी नर्वस होते, त्यामुळे एक थोडंसं हे होतं की नाही मॅम मला नाही जमत, पण त्यांनी इतकं छान मला पुश केलेलं आहे, ते इथंपर्यंत आले. आणि युवती फाउंडेशन मधल्या सगळ्याच तुम्ही युवती ज्या आहात त्यांनी प्रत्येक स्पर्धेला अमृता तू इथे उतर, इथे कर, आणि तुमचे जे प्रोग्राम्स तुम्ही मॅनेज करतात किंवा ऑर्गनाईज करतात ते फार कौतुकास्पद आहेत आणि जे एक वेगळी हे असते तुमच्या स्पर्धांमध्ये किंवा तुमच्या प्रोग्राम्समध्ये बघण्यासारखं असतं. त्यामुळे तुम्हालाही धन्यवाद आणि मला इथंपर्यंत तुमच्यामुळे येणं श- शक्य झालेलं आहे किंवा तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
Thank you Amruta, कारण आमची साथ ही नेहमी तुझ्यासोबत असणारच आहे आणि तू वेळात वेळ काढून इथं मुलाखत देण्यासाठी आलीस त्याबद्दल मी खरंच तुझी खूप आभारी आहे.
Thank you. <laughs> खूप खूप धन्यवाद. आणि चौंडेश्वरी परिवारासाठी माझा खूप नमन असणार आहे की मला तुम्ही सिलेक्ट केलेलं आहे, त्याबद्दल मला पात्र धरलेलं आहात. Thank you so much.
Chaundeshwari देवीची ही साडी तुला आशीर्वाद म्हणून आम्ही देत आहे, याचा तू स्वीकार करावा.
हो हो, खूप खूप धन्यवाद ताई.
<laughs>
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.